नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. शिल्लक राहिलेल्या कुठल्याही भाजीचा आज तुम्हाला मी एक नवीन पदार्थ करून दाखवणार आहे. पदार्थ माझी आजी नेहमी राहिलेल्या भाजीतून आम्हाला करून द्यायची. माझ्याकडे ही शिल्लक राहिलेली पावभाजी आहे. शिल्लक राहिलेली कुठलीही भाजी यासाठी वापरू शकतात. चला तर मग आता बनवायला सुरुवात करूया. कुठल्याही भांड्यात ज्याच्यात आपल्याला भिजवता येईल त्या भांड्यात ही पावभाजी काढून घ्यायची. मी अशा प्रकारे मोठ्या परातीत भाजी काढलेली आहे. आता यामध्ये 3 मोठे चमचे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याला छान बाइंडिंग येण्यासाठी 1 चमचा आपलं बेसन पीठ घेतलेला आहे. एक मोठा कांदा त्याला बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो यामध्ये मी घातलेला आहे. सोबतच चवीनुसार मीठ, ओवा, पांढरी तीळ तुमच्याकडे असेल तर ती पण घालायची, त्याची पण चव यामध्ये खूप छान लागते. कोथिंबीर घातलेली आहे आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही यामध्ये लाल तिखट टाकलं तरी सुद्धा चालेल. आता पाणी न घालता हे सर्व मिश्रण चांगलं हातानेच एकजीव करून घ्यायचं. नंतर गरज वाटली तरच पाणी घालायचं, नाहीतर पाणी घालायचं नाही. मळत असताना आपण जशी चपातीला कणिक मळतो त्याहून थोडी सैलसर अशी ही कणिक मळायची आहे, कारण आपण ही लाटणार नाही आहोत, त्यामुळे कणिक मळताना थोडी सैलसरच मळायची. आमच्याकडे ह्या पदार्थाला कोडळ असं म्हणतात, कुणी याला धपाटे, थेपले असं पण म्हणतात. हा अशा प्रकारे आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आता मी याला परत तेल लावून छान अशी मळून घेते. ह्या कणकेला थोडा वेळ मुरू द्यायची आणि ही मुरल्यानंतर पीठ घ्यायचं, परत हिला तेल लावून चांगली मळून घ्यायची. नंतर हाताला तेल लावून अशा प्रकारे याचे गोळे तयार करून घ्यायचे. सर्व गोळे आता आपले तयार करून झालेले आहेत. आता आपण गॅसवर तवा तापण्यासाठी ठेवू. तवा आपल्याला जास्त तापू द्यायचा नाहीये, हाताला सोचवेल इतपत हा आपल्याला गरम करायचा आहे. तव्यावर सर्व बाजूंनी चांगलं तेल सोडायचं आणि अशा प्रकारे तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं. आणि मग नंतर एक गोळा घ्यायचा, हाताला पाणी लावायचं आणि अशा प्रकारे तो पटकन तव्यावर थापून घ्यायचा. बघा अशा प्रकारे त्याला थापून घ्यायचं छान. अशा प्रकारे त्याच्यावर बोटं उमटवायचे आणि अशा प्रकारे मध्ये त्याला असे 5 होल करायचे. माझी आजी असे मस्त छान 5 होल करायची आणि त्यामध्ये तेल सोडायची आणि नंतर झाकण ठेवून याला वाफ येऊ द्यायची. बघा मस्त किती छान असं तेल याला सुटलेलं आहे.
आणि वरतून हा पूर्णपणे झालेला दिसतोय. असं हळूहळू याला साईड साईडने काढत जायचं आहे. कोडळ करत असताना तेल जरा जास्त टाकायचं, कारण पहिलं जे कोडळ असते हे शक्यतो खाली लागण्याची शक्यता असते. त्याला हळूहळू काढून घेतलं की याला पलटवून परत झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. बघा किती छान असं आपलं हे कोडळ, थेपले, धपाटा जे काही असेल ते खूप छान मस्त झालेलं आहे. आम्ही तर याला कोडळ म्हणायचो. अशाच प्रकारे मी आता दुसरं करून घेते. कोडळ ज्यावेळेस आपण थापतो ना त्यावेळेस अशी त्यावर मस्त छान असे बोटं उमटले पाहिजे. दुसरं कोडळ करताना ना ते खाली लागलं पण नाही. बघा किती छान असे बोटं उमटले आहेत. आणि बघा मस्त असे 5 होल मी करून घेतले आणि परत त्यामध्ये तेल सोडलेलं आहे. आता याला एक वाफ काढून घेते. मस्त छान अशी एक वाफ आलेली आहे. आजूबाजूने तेल सोडते. खूप छान असं आपलं हे कोडळ मस्त भाजलं गेलेलं आहे. अशाच प्रकारे आता सर्व कोडळ तयार करून घ्यायचे. तुमच्याकडे ह्या पदार्थाला काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दाखवलेली ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे आता माझे सर्व कोडळ तयार करून झालेले आहेत. हे तुम्ही हिरवी चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खाऊ शकतात. सकाळी नाश्त्यामध्ये हा पदार्थ तुम्ही पटकन बनवून खाऊ शकतात. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.